डांगर भाव 15 रुपये, 15 रुपये किलो डांगर. मिरची भाव 45 रुपये, 45 रुपये किलो मिरची. दुधी भाव 13 रुपये, 13 रुपये किलो दुधी. गवार भाव 85 रुपये, 85 रुपये किलो गवार. राजमा भाव 40 रुपये, 40 रुपये किलो राजमा. नरम भेंडी 30 रुपये, 30 रुपये किलो नरम भेंडी. वांग भाव 55 रुपये, 55 रुपये किलो वांग. फरशी भाव 20 रुपये, वाकडी तिकडी फरशी 20 रुपये किलो. दुधी भाव 18 रुपये, 18 रुपये किलो दुधी. चवळी भाव 35 रुपये. टोमॅटो भाव 43 रुपये, 43 रुपये किलो टोमॅटो. दोडका भाव 45 रुपये. शिमला भाव 40 रुपये, 40 रुपये किलो शिमला मिरची. कोबी भाव 18 रुपये, 18 रुपये किलो कोबी. फरशी भाव 50 रुपये, 50 रुपये किलो फरशी. जाड वांग भाव 35 रुपये, 35 रुपये किलो जाड वांग. घोसाळ भाव 25 रुपये, 25 रुपये किलो घोसाळ. हे सफेद वांग भाव 40 रुपये, 40 रुपये किलो सफेद वांग. घोसाळ भाव 20 रुपये, 20 रुपये किलो घोसाळ. भेंडी भाव 50 रुपये, 50 रुपये किलो भेंडी. दुधी भाव 12 रुपये, 12 रुपये किलो दुधी. भेंडी भाव 70 रुपये, 70 रुपये किलो भेंडी. वांग भाव 60 रुपये, 60 रुपये किलो वांग. सफेद वांगी भाव 30 रुपये, 30 रुपये किलो वांगी. हिरवी काकडी भाव 13 रुपये, 13 रुपये किलो हिरवी काकडी. पापडी भाव 40 रुपये, 40 रुपये किलो पापडी. हिरवी काकडी भाव 16 रुपये, 16 रुपये किलो हिरवी काकडी. मिरची भाव 50 रुपये, 50 रुपये किलो मिरची. नमस्कार.
नमस्कार.
काय गेल्या पालेभाजी आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबीरीची गावरान झालेला आहे 10 ते 15 रुपये आणि जो आपला RR म्हणजे छाननी दाणा आहे तो खपलेला आहे 8 ते 10 रुपये.
8 ते 10 रुपये.
हो, 8 ते 10 रुपये खपलेला आहे. बाकी मेथीची रेंज आहे तीच आहे, मेथीची रेंज आहे तीच आहे. मेथी खपलेला आहे 5 ते 7. आज 1 रुपया घसरलेला आहे मेथीचा पण.
मेथीला कमी झाले आज.
काल जी 8 रुपये गेली ती आज 7 रुपये गेली. बाकी शापूचे बाजारभाव चांगले आहेत. शापू 10 ते 15 रुपये आहे. पालक सुद्धा घसरलेले आहे. पालक 8 ते 10 रुपये आहे.
8 ते 10 रुपये पालक.
बाकी चवळईचे पण रेट आता मेथीचे डाऊन झाल्यामुळे चवळईचे रेट पण 5 ते 7 रुपयेच आहेत. कांदापात चांगली जी चॉपर कांदापाता होती ती 10 ते 14 रुपये गेलेली आहे. आज हरभरा सुद्धा जर बघायला गेलं तर हरभरा 13, 12 म्हणजे 10 ते 13 रुपये हरभरा पण आहे.
10 ते 13.
हो. पुदिना 10 रुपये गड्डी आहे. कढीपत्ता 10 रुपये गड्डी आहे. आता हे पुदिन्याचे रेट आहे तेच राहतात, कारण माल जेमतेम असतो आणि कढीपत्ता पण जेमतेम लागतो. त्याच्यामुळे रेट ज्याचे जे आहेत 10 रुपये तेच आहेत. आता मालाला उठा झाला. आता जर तुम्ही बघितलं तर दणे शिल्लक आहेत. म्हणजे काय होतंय, कोथिंबीरी शिल्लक राहिलेले आहेत.
हो. कोथिंबीर शिल्लक राहिलं.
म्हणजे जरा माल जास्त असल्यामुळं जरा आवक वाढलेली आहे.